कोपरगावात युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांची मानाची दहीहंडी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा गगनभेदी जयघोष, ऑपरेशन सिंदूरचे आकर्षक फ्लेक्स, सैन्य शस्त्रांचा देखावा आणि वाजत गाजत आलेल्या पथकांनी डीजेच्या तालावर झालेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यंदा दहीहंडी उत्सवाला राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेम यांची विशेष जोड देण्यात आली. याप्रसंगी एक राखी जवानांसाठी शिर्डी ते श्रीनगर या उपक्रमाची चित्रफीत सादर करण्यात आली. तसेच ऑपरेशन सिंदूरमधील शूर जवानांच्या पराक्रमाचा जयघोष करत भारतीय सैनिकांना मानवंदना देण्यात आली. गोकुळाष्टमीच्या पारंपरिक उत्सवाबरोबर देशभक्तीपर गीतं, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयघोष आणि भारतमातेचा गजर यामुळे वातावरण भारून गेलं. देशप्रेम, संस्कृती आणि श्रद्धेचा महोत्सव संजीवनी युवा प्रतिष्ठानसोबत दहीहंडीचा एकच सूर, देशाचा विजयी सिंदूर, राष्ट्रभक्तीच्या गजरात परंपरा आणि एकतेचा उत्सव, स्वातंत्र्याची शपथ, श्रद्धेचा दीप, परंपरेचा उत्सव या घोषवाक्यांनी परिसरात अद्वितीय ऊर्जा निर्माण झाली. दहीहंडीच्या खेळामध्ये विविध पथकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. अयोध्या प्रतिष्ठान सुभाषनगर, राष्ट्रीय श्रीराम संघ कोपरगाव, आदिवासी मित्रमंडळ इंदिरानगर, धाराशिव मित्रमंडळ इंदिरानगर, तालीम ग्रुप संजयनगर, जय मल्हार मित्रमंडळ शिंगणापूर, श्री गोविंदा पथक बोरटेंभे इगतपुरी, हिंदू सम्राट मित्रमंडळ सोनारबस्ती बेलदार समाज, जय बजरंग तरुण मंडळ संजयनगर, शिवप्रहार मित्रमंडळ शिंगणापूर, छत्रपती बॉईज मित्रमंडळ हनुमाननगर, राजमुद्रा प्रतिष्ठान आणि लहुजी वस्ताद चौक सुभाषनगर या पथकांचा सहभाग विशेष ठरला. यामध्ये श्री गोविंदा पथक बोरटेंभे इगतपुरी यांनी तब्बल 5 थर उभारून उपस्थितांची दाद मिळवली, तर लहुजी वस्ताद चौक सुभाषनगर यांनी 4 थर लावून उत्साह वाढवला. प्रेक्षकांच्या जयघोषात रंगलेली ही रोमांचक स्पर्धा गोविंदा आला रे आला या घोषणांनी अविस्मरणीय ठरली. याप्रसंगी युवा नेते विवेक कोल्हे यांनी गोविंदा पथकांना आणि उपस्थित नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी तसंच या दहीहंडीच्या निमित्ताने जे युवा सेवक एक राखी जवानांसाठी या ठिकाणाहून शिर्डी ते श्रीनगर घेऊन गेले होते, जवळपास 5 ते 6 राज्यातून प्रवास झाला, 2250 किलोमीटरचा प्रवास झाला. 1 लाख राख्यांचं उद्दिष्ट ठेवलेलं होतं, परंतु 1 लाख राख्यांहून अधिक जवळपास 1.25 लाख राख्यांपर्यंत त्या ठिकाणी मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, सगळीकडून चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि ती सीमेवरतील जवानांना संदेश सहित त्या ठिकाणी पोहोच केलेले आहेत. त्यांचे देखील आपण या ठिकाणी विशेष आभार व्यक्त केलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्या माध्यमातून 18 तारखेला शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्याला देखील गंगा आरती जी वाराणसीच्या धर्तीवर आपण गोदावरी तीरी चालू केलेली आहे, त्याच्यात जास्तीत जास्त महिला भगिनी भाविकांनी सहभाग नोंदवावा. आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिवे या ठिकाणी नदीमध्ये सोडणार आहोत, तर या दिव्य दर्शनाचं आणि नदीच्या शेवटच्या श्रावणी सोमवारचं आरती करण्यासाठी आपण सर्वजण याला ही या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
येस मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.